मस्त भिजत चाललोय. का भरला का मार आणि आता घरी
आणि आम्ही आहे ना आता भिजत भिजत निघलो, पाऊस
रोड आहे तो.
आवरा भारी रोड आहे का, डायरेक्ट गाडीला थारवाली फिलिंग.
हम्म, एक नंबर.
बघ ऐशी ऐशी झूम झूम.
तर आम्ही चाललो.
चैत्राली ठेवले, एक मी आता कापतोय.
चलो. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मी आज काहीच नाही केला, फक्त मी नाश्ता करून आणि आज मी चालू साडी बिडी लावली मस्तपैकी. आणि आज आहे आषाढी एकादशी, तर नवीन साडी लावली मी मस्तपैकी. तयारी करतो नाश्ता करून आणि मग निघतो खुटारीला झाला. आणि आताच आहे ना माझी तयारी वगैरे झाली आणि बॅगी वगैरे सगळं केलं आणि मम्मी काहीतरी गायब झाली. तर आम्ही आता निघताव घरी जावाला लागलाय. तर चलो. आणि आता आहे ना आम्ही रिक्षान बसलो आणि चाललो. तर चलो. एक पिशवी घेऊन आलो तो, काय नाही की व्हाईटवाले एकच आणि नारळ तवरच चालवलं लगेच दहा पिशव्या वेळून ठेवल्या. आणि मी आहे ना मगाशीच घरी आलो आणि मी आता यांना बनवते उसल आणि एक नाही यांना मी बनवतो उसल. हे तिकडं फोनवर बोलतात, इकडं मम्मी पप्पा तयारी करतात, काहीतरी करतात.
आणि आताच आहे ना चैत्रालीने मला जेवायला दिले उचल लोणचा पाणी. हम्म. आणि तिकडं तरपडते ती. काय गो हट. आणि आताच आहे ना मी बाहेर गेलतो जरा, आलो घरी. मम्मी पप्पा वाटतं इकडं केवला निसतान. दिस is a केवला केवला. आणि मम्मी आप्पाही नारळ आणलाय, तो आता त्याचा मी मूर्त करतो लगेच. दोन आणलेलं, एक चैत्राली ठेवलं, एक मी आता कापतोय. दाखवतो तुम्हाला, मम्मीला व्हिडिओ करा सांग.
अरे मीच दिसता या या करतो.
काय केलं? अरे तूच कशी दिसते, मम्मी बोलतो मीच दिसत.
म्हणजे
दिस is a नारळ. त्याला सुरी बिरी पाजवली जशी मी धंदा टाकायचा आहे ना, नारळांचं दुकान टाकून देणार आहे मम्मी म्हणा.
नारळांचं दुकान टाकून द्यायचं याला. येतो चौकात तुला मग दुकान टाकला बारा पार वारल.
हम्म?
साठ रुपयाला एक नारळ जातो.
आपल्याला स्वस्त्यान भेटतं.
कुठं?
कोणाला जर नारळ बिरल पाहिजे असेल तर बोला, डायरेक्ट क्वांटिटीमध्ये. वीस रुपयाला नारळ द्या, वीस तीस रुपयाला नारळ द्या.
कुठं
कोणाला पाहिजे असेल तर सांगा. हा भेटतील ना, कोणाला पाहिजे आणि किती बोला फक्त क्वांटिटीमध्ये हो, पण एक दोन नाही.
दुकानवाल्यांना बघा इकडे.
दुकानवाल्यांना बघायला नाही. कोणाला जर पाहिजे असतील तर बिंदास सांगा. कोणाला नारळाचं दुकान टाकायचं असेल तर बिंदास सांगा. क्वांटिटीमध्ये नारळ भेटतील डायरेक्ट.
दुकानवाल्यांना विचारलं हे.
दोनशे, तीनशे, चारशे, तीस रुपये आणि चाळीस रुपये. आता तसा साठ रुपये नारळ पाणी आहे, पण आपण कितीन जाव द्या पंचवीस तीस रुपये नारळ आरामशीर, शंभर टक्के द्या. कोणाला पाहिजे असेल तर सांगा. मग मी धंदा टाकला नारळांचा तसा
दवाखान्याच्या जवळ टाकायला पाहिजे कुठं.
दवाखान्यात त्यासने आता मी बघला ना साठ रुपयाला नारळ पाणी.
साठ रुपयाला आहे तो इतकुसा आंबलीला बिंबलीला असला कुठचा आला असं हे आता हे कोवला
हा सेम. ना मी विचार करी होतो जायला बरं, तसं आपल्याला ते बरं सस्त्यान भेटतं मग नारळ, पण तो क्वांटिटीमध्ये घेतला तर सस्त्यान भेटेल ना. म्हणजे भैया कमवताना किती नारळ पाणीवालं
मग एक नारळा वीस तीस रुपये कमवतात. बायाचा नारळ पाणी फुटेल ना, निघेल पाणी.
म्हणून तर त्याला आता असते असते सोलपट्टय ना पटायला नको म्हणून. का इथं आले तो त्याच्या
असं असं कोवलं नारळ असला पटक्यान निघतात ते. बाई हे जुनाट नारळ येतात ते पण वीस वीस दहा दहा रुपयाला आणतील.
हम्म
जुनाट नारळ निघलाच.
निघला उरली पातली उरली डायरेक्ट बघ कशी पाणी बराच आहे.
आंबे आणला
गलाच आणले ना.
गालास
आणि याला असं पकडायचं
धरून ठेव गालास.
आवाज तर ये ना बाई.
डुलतं बघ, डुलतं बघ कसा गालास.
बरंच पलटा नारळ पाणी खतम. गलास भरला तर तुला देईन जुरूसा मी.
यावरी मेहनत मी निश्चित केली आहे. अक्का गालास घे ना पिन मी मग तसं ठेवून जमणार नसता.
मी कॅमेरा इथं नसता ठेवला मी. हा नाही अजून निघतोय
मग भरल गालास जे काय काय भरतं.
नाही मला ये पाटण खायला नंतर चैताली.
मला कशी कशी
हा बघ मी आवरा पितं, आवरा पितं मी आवरा तुला ठेवतो.
किती आहे बघू, किती आहे बघू.
हे बघ अर्धा गलास पण नाही.
आहे ना मी आता घेतला बिड्डा साफ करायला आणि माझा नारळ पिऊन चुपचाप बसणारे.
तुझा तुला ठेवलाय नाकाने घालीन चमचा.
नंतर खारघरला जायचं आपल्याला. हो तो चंदन तेल आणायला.
खारघरला हो चंदन तेल आणायला आणि पप्पांच्या एटीएम मधून पैसे पण करायचे.
असं आहे का? मी माझे पैसे नाहीत ना म्हणा काल म्हणून. आणि आता आहे ना जेवण झालं आणि तयारी बियारी केली आणि आम्ही चाललो खारघरला, कारण की चंदन तेल आणायचं तरी माझ्या डाग साठी अजून बघू खावं लागेल खाऊ पाणी. आम्ही आहे ना आता अजून ऑरेंज मेडिकलला चाललो.
इकडे आहे ना आम्ही आता आलो पाणीपुरी खावाला. आम्ही घेतो पाणीपुरी खाऊ, त्याच्यानंतर जाऊ. आणि आमचा आहे ना आता स्वीट घेऊन पण झाला आणि आम्ही निघलो तर घरी जावाला. चलो वा, भिजत भिजत. आणि आम्ही आहे ना आता भिजत भिजत निघलो, पाऊस
फ्लॅश
ना अशी. चलो.
मस्त भिजत चाललोय. का भरला का मार आणि आता घरी
आणि आम्ही आहे ना घरी आलो आणि मम्मी इकडे बसल्या. हाय, कैसे हो शेमर?
तिकडे फोन दे जरा.
आणि इकडे आहे ना तुला. आणि आत्ताच आहे ना आमचं जेवण वगैरे झाला, तर मी घेतली ना आता भांडी घासायला. चलो. Hello guys, good morning. तर आमची सकाळ डायरेक्ट गाडीत झालेली आहे. तर आम्ही चाललो फेस ला.
टुले डुले संघटना.
नाही, रोड आहे यार इथं कुठं आहे.
रोड आहे तो.
आवरा भारी रोड आहे का, डायरेक्ट गाडीला थारवाली फिलिंग.
हम्म, एक नंबर.
बघ ऐशी ऐशी झूम झूम.
तर आम्ही चाललो. आणि मी तिकडून आहे ना वाटाणा घेतलं आणि आता चलो आईच्या दया फुलावर फळसबी आणि शिरोळा आणायला.
इकडे आहे ना मी सगळी भाजी घेऊन आलो, वाटाणा वगैरे, आणि निघलो आम्ही घरा जावाला. तर चलो, काय बोलता तुम्ही सर?
ही.
ही गंचव, ही गंचव.
<laughs> ही निघ.
आणि इकडे आहे ना आता आम्ही बसलो जेवायला. इकडं मम्मी, इकडं मम्मी, इकडे मी आणि दादा जाते काम. आणि आतमध्ये आहे ना बोर्डांचा काम चालू आहे. मी चाललोय कुयता घेऊन खाली, पपई तोराची आहे ती, कारण की एकदम ती घरावर आली ना म्हणून. बोर्ड यासाठी बसवतो आणि बोर्ड आम्ही यासाठी बसवत आहोत कारण की दुसऱ्या रूममध्ये एसी आणायचे आहे आणि ते रूम आणि टी व्ही पण आणायचा आहे ना. माझ्या रूममध्ये बोर्ड एकच होता, मध्ये हाचून बोर्ड बसवायचं आहे. आणि आम्ही मॅचिंग मॅचिंग टी शर्ट आणि काठीवाला भैया मागवलाय. हाय भैया.
चल तू थोडी चल काट्याने घे.
मला गवतानाला भीती वाटतो.
धर धर चल धर.
तो कशाला धरू? चलो कणाशी पण कशाला पण ते धार करत बस. ई देव. तर बघा कसला गवत झालाय. तिथं प्लेन आहे का गवतच आहे असा? नक्की ना? मला भीती वाटत म्हणून. खोट्ट कुठं प्लेन आहे? आणि इकडं या पप्पाही तोडता. मी येऊ का तिकडं?
या
नंतर मला उचलून न्यावं लागेल तुम्हाला पण, कारण की इथं बघ. थांबा मला वरती जाऊ दे.
थांब इकडं ते गाणे गाणे
कुठं?
इकडे बघ, पडेल बघ आता.
आणि इकडं पपई बघा आमची.
आता याच्याशी ना ह्यो खायचं असतं
हम्म. कोणला देवाचा?
तुला.
मला नको. उसाच्या रसाच्या सारखा दिसतो तो.
चले
तिला त्या अशी म्हणली यो कसा निघाल.
चले चले चल मग.
थांबा. आणि आता आहे ना मामाला घेतलाय उल्लू बनवायला.
हा आता शपथ घ्यायला या भावाची कुठे शपथ घेता? आई आई आता खरं सांगून पण बोलतो खरं आपलं बाबा. बाबा ये तू बाबा. मग बाय बाच्याचा विश्वास आहे तुझा मग. असं कसं चेतन भाच्याचा जास्त विश्वास आहे तुझा. आता तो बी नाही आला सगळे धोका दिला बोले. सगळे असं आहे की काय करत असं असं वहिनीची तब्येत बरी आहे का आता?
आणि आता आहे ना मी इथं वरती कपडे सुकत लावला तवऱ्याने यावे आवाज दिला. आणि आम्ही चाललो आता कॅम्पान, कारण की जे बोर्डाचं सामान आणलेला ना तो वेगळा होता आणि आम्हाला तीन म्हणजे तीन हापसा पाहिजे, तर तो आणायला चाललो आणि काहीतरी नाश्ता. आणि इकडून आहे ना आम्ही गरम गरम समोसे घेतलं आणि चाललो. आणि आमची स्कूटी तिकडे.
आणि इकडं आहे ना, हाय, आणि इकडं आहे ना मम्मींची इथं बोर्ड. आणि इकडं आहे ना आम्ही आता आणला समोसा, तर आम्ही इथं खातो बाहेर मम्मी यो पप्पा आणि दादा खाते. आणि इकडे आहे ना आता मी कांदा मिरची टॅमॅटो कापायला घेतलाय, कारण की मी बनवते चावला. त्याला पहिले मी गरम पाण्यात टाकलाय. इकडे मम्मी लसूण लावली. आणि आता आमची रूम काम चालू आहे. आणि इकडे पप्पा आमचे झोपले. इकडे आहे ना चवला पण झाला. इकडे कांदा मिरची टॅमॅटो वांगा तेल टाकलाय, त्याच्यामध्ये मी मिरची.